राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. आवक वाढल्याने मटर स्वस्त, किरकोळ बाजारात 40 ते 50 रुपये किलो दर. परराज्यातून होणारी मटरची आवक वाढली आहे, त्यामुळे मटर स्वस्त झाले असून किरकोळ बाजारात 1 किलो मटरची दर 40 ते 50 रुपयापर्यंत आहे. बाजारात तूर आवकेचा दबाव वाढण्याआधी तुरीच्या भावात मोठी नरमाई आली. देशातील बाजारात तुरीला सध्या हमीभावापेक्षा कमी दर मिळत आहे. काही ठिकाणी आगाप लागवडीची तूर बाजारात विक्रीसाठी आली. राज्यातील धरणे 70% भरलेली, गतवर्षीच्या तुलनेत 20% जास्त साठा. शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, खाली दिलेल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, लवकरात लवकर जॉईन व्हा अशा छोट्या मोठ्या बातम्या बघण्यासाठी. सोने लाखाचा टप्पा गाठणार. आंतरराष्ट्रीय घडामोडीमुळे सोन्याचे भाव सध्या 87,700 रुपयापर्यंत वाढले आहे. लाडक्या बहिणीकडील कराची आजपासून तपासणी, पर्यवेक्षिका अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन करणार पाहणी. पालघरमध्ये धान खरेदी 12,500 शेतकऱ्यांची बोगस कागदपत्रे. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळातर्फे आधारभूत किंमत योजनेंतर्गत आदिवासी क्षेत्रात धान खरेदी सुरू करण्यात आली आहे. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सायबर गुन्हेगारीला आळा. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सायबर हॅक 2025 स्पर्धेचे बक्षीस वितरण. कांदा उत्पादकांना दिलासा. लालसगावमध्ये सरासरी 2,500चा मिळतो दर. सर्वच बाजार समित्यांमध्ये आवक कमी झाली. मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून फारशी आवक नसल्याने नाशिकच्या कांद्याला मागणी वाढली आहे. परिणामी कांद्याच्या दरात वाढ झाल्याचे व्यापारी सांगत आहे. उन्हाचा चटका ठरतोय असह्य. राज्यातील तापमान चढउतार कायम राहण्याचा अंदाज. राज्यात आजपासून उन्हाचा चटका तपासदायक ठरत आहे. सकाळी काहीशी थंडी जाणवत असली तरी उन्हाचा चटका मात्र वाढला आहे. सरकारमुळे कडधान्य उत्पादकांची कोंडी. कडधान्य बाजारातील तेजीचा सर्वसामान्य शेतकऱ्यांना कितपत फायदा झाला? बाजारातील यापूर्वी मंदी आणि आताची मंदी मात्र शेतकऱ्यांच्या वाट्याला येत आहे. सरकार मात्र देशातील उत्पादन वाढवून किंवा आयात वाढवून देशातील पुरवठा कसा वाढेल याचाच हिशेब ठेवताना दिसत आहे. kisan क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखापर्यंत वाढली. 4% वित्तपुरवठा. KCC साठी कोणती कागदपत्र आवश्यक? महसूल तंत्रज्ञानाच्या पुढाकाराने शेतरस्ते घेणार. जिल्ह्यातील 13ही तालुक्यांमध्ये गावांमध्ये शेतरस्ते, शिवार रस्ते, पाबंद रस्ते कालबद्ध रीतीने खुले करण्यासाठी जिल्हा महसूल प्रशासनाने 20 जानेवारी ते 31 मार्च 2025 पर्यंतचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला आहे. उत्पन्न वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब अनिवार्य. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचे आहे. कृषी मंत्र्याच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार किसान सभेचे नेते अजित नवलेंचा इशारा. खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे, परंतु अद्यापही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचे सोयाबीन विक्री शुल्क आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात संताप आहे. याच मुद्द्यावरून किसान सभेने सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे.
सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करा. निलंगा येथे ठाकरे शिवसैनिकांचे टावरवर चढून आंदोलन. लातूरच्या निलंगा शहरातील शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी टावरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले आहे. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री पासून वंचित राहिले आहेत. यामुळे देशातील फलोत्पादन आणि भाजीपाला उन्हात उत्पादनात वाढ होण्याचा कृषी मंत्रालयाचा अंदाज. शेतकऱ्यांना मात्र मोठा फटका. टोमॅटो वगळता सर्व पिकांमध्ये घसरण. गेल्या सप्ताहात टोमॅटोची स्पॉट किंमत जुन्नर नारायणगाव वाढून 750 वर आली होती. या सप्ताहात ती 1000 वर आली आहे. रासायनिक खताचा बोगस साठा 1.25 लाख किमतीच्या 77 बॅगा जप्त, दुकानदारावर गुन्हा दाखल. खताच्या बॅगाची तपासणी करत असताना पॅरादीप फॉस्फेट या खताच्या बॅगामध्ये 10-26-26 चे दुसरे खत भरले असल्याचा संशय आला. बॅग तपासणी करत असताना प्रिंटिंग मिस्टेक असल्याचे लक्षात आले. ऑनलाईन बीज प्रमाणीकरणात महाराष्ट्र राज्य आघाडीवर. सरकारचा GR निघण्यापूर्वी कापूस साठवणूक बॅगेचे दर ठरले. संशयाची सुई पुन्हा धनंजय मुंडेकडे. पणन महासंघ अंतर्गत 6,47,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी. किंमत आधार योजनेअंतर्गत हमीभाव प्रति क्विंटल 4,812 रुपये. परभणी व हिंगोली जिल्ह्यात राज्य सहकारी पणन महासंघ अंतर्गतच्या 27 केंद्रावर गुरुवारपर्यंत 30,842 शेतकऱ्यांची 6,47,759 क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी अनुदान रखडले. लाडकी बहीणसह इतर लोकप्रिय योजनांसाठी सरकारने निधी मान्य मनमानी वळल्याने राज्याचे आर्थिक गणित आणखी बिघडले आहे. राज्यात रहिवाच्या फळबाग लागवडीत पालघर अव्वल. राज्यात यंदा आतापर्यंत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून उद्दिष्टाच्या 67% म्हणजे 40,819 हेक्टरवर फळबाग लागवड झाली आहे. हिंगणी बोर्डीत 12 हेक्टरवर सौर ऊर्जा प्रकल्पाला मंजुरी. दौंड तालुक्यातील हिंगणी बोर्डी काळेवाडी येथे शासनाच्या माध्यमातून जवळपास 12 हेक्टर जमिनीवरती सौर प्रकल्प मंजूर झाला आहे. यंदा फेब्रुवारी महिन्यातच यंदा उन्हाळ्याची चाहूल, तापमानात चढउतार कायम. फेब्रुवारी महिन्यात यंदा उन्हाळ्याची सुरुवात झाल्याचे चित्र असून उन्हाचा चटका अपायदायक ठरत आहे. सोयाबीनची 13.5 लाख क्विंटल खरेदी. नांदेड जिल्ह्याला किमान हमी दरानुसार 14,58,160 क्विंटल सोयाबीन खरेदीचे लक्ष्यांक देण्यात आले होते. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी. धन्यवाद शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून.